आपल्या परिसरातील विकासाचा, विचारांचा आणि राजकारणाचा वेध घेणारे आपल्या हक्काचे व्यासपीठ Shivtej times. नवनवीन बातम्या आणि व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आमच्या शिवतेज टाइम्स या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती दाबा.
रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बिरवाडी शाळेला ग्रामस्थांनी ठोकले टाळे. गट शिक्षणाधिकारी सौ धायगुडे मॅडम यांच्या मनमानीला कंटाळून घेतला टोकाचा निर्णय. शाळा मुलांचे भवितव्य घडवते आणि या शाळेमुळे मुलांची जनमानसात वेगळी प्रतिमा निर्माण होते. परंतु हे सर्व शक्य आहे कधी, तर कुशल गुरुजनांमुळे. रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बिरवाडीची कहाणीच वेगळी आहे, कारण या शाळेमध्ये पहिली ते पाचवीपर्यंत वर्ग असून एक शिक्षिका कार्यरत आहे. पटसंख्या आहे एकवीस. अनेक वेळा ग्रामस्थांनी गट शिक्षणाधिकारी सौ धायगुडे मॅडम यांची रोहा पंचायत समितीमध्ये भेट घेऊन सुद्धा आणि विनवणी करून सुद्धा शिक्षक द्यायला टाळाटाळ केल्यामुळे सर्व पालकांनी विद्यार्थ्यांची शाळा गट शिक्षणाधिकारी मॅडम यांच्या कार्यालयात सुद्धा भरवण्याचा प्रयत्न केला, परंतु याची सुद्धा दया नाही. आता शिक्षक न मिळाल्याने अतिशय अगतिक आणि उद्विग्न होऊन ग्रामस्थांनी हा निर्णय घेतला. होणाऱ्या विद्यार्थ्यांच्या नुकसानीला जबाबदार गट शिक्षणाधिकारी रोहा सौ धायगुडे मॅडम असतील असा देखील त्यांनी उल्लेख केला. यावेळी ग्रामस्थांनी दिलेली प्रतिक्रिया.
साहेब, काय झालंय शाळेमध्ये?
गेले दोन तीन वेळा आम्ही पंचायत समितीकडे दोन तीन दिवस गेलो होतो. पहिले आम्ही पालकच गेलो, नंतर तीन वेळा आम्ही विद्यार्थ्यांसकट गेलो, परंतु धायगुडे मॅडम आहे ते आम्हाला म्हणजे प्रतिउत्तर बरोबर दिले नाही, आम्हाला सर्व्हिस पण चांगली दिलेली नाही. नाईलाज आम्ही पुन्हा त्यांना रिक्वेस्ट केली. पुन्हा आमच्या उपसरपंच दत्ता जंगम आहेत, त्यांना मंत्रालयातून फोन पण केला, तरी पण ते काय दखल घ्यायला मार्ग मागतच नाही. त्या कारणाने आम्ही एक गा ग्रामस्थांनी सगळ्या शाळेलाच लॉक लावायचं असं ठरवलं. त्याप्रमाणे आम्ही लॉक लावलेलं आहे, कारण आम्हाला शिक्षकाची गरज होती. परदेशी मॅडम आमचे आत उत्तम तरी आपली सर्व्हिस करतायत, पण पाचवीचे वर्ग असल्याकारणानं एकटी मॅडम सांभाळू शकत नाही. त्यामुळे आम्ही नाईलाज तो म्हणजे आज जवळ पाच सहा महिने झाले तरी पण रिक्वेस्ट करून पण प्रभारी देत आहेत, पण आम्हाला परमनंट शिक्षक पाहिजे. त्या कारणाने आम्ही ग्रामस्थांनी निर्णय घेऊन शाळेला लॉक लावलेला आहे.
प्रभारी शिक्षक आहे का की तो पण नाही?
तो पण नाही.
किती महिने नाही शिक्षक?
सहा महिने नाही, जवळजवळ सहा महिने सहा महिने सहा महिने.
विद्यार्थी पटसंख्या किती आहे?
एकवीस.
आणि वर्ग किती आहेत?
पाच, एकवी ते पाचवी.
लॉक लावल्यानंतर होणाऱ्या नुकसानाला जबाबदार कोण?
आपले धायगुडे मॅडम. कारण अनेक वेळा आम्ही त्यांचे प्रयत्न केले, परंतु आम्हाला ते म्हणजे टाळटाळ करायची, देतो आज देतो, आणि हमेशा फोन नेहमी उचलतच नाही त्या. आज जेव्हा मी माझा मित्र उपसरपंच आपले दत्ता जंगम आहे त्यांना मंत्रालयात फोन केला आणि त्यांनी जेव्हा फोन केला तेव्हा त्यांनी फोन उचलला, नाही तर ते फोन उचलतच नाही, आमचा रिस्पॉन्स देतच नाही.
धायगुडे मॅडम कोण आहेत रोहा तालुक्यात?
गटविकास अधिकारी.
गट शिक्षण.
आता ह्या शाळा बंद केली, मुलांचं भवितव्य काय पुढे?
भविष्यात शाळा बंद केली तर मुलं काय करणार समजा? शासनाने शाळा दिली, तिथं शिक्षक उपलब्ध पाहिजेलच ना. आणि ते शिक्षण शिक्षक उपलब्ध नाही, त्याला का कारणीभूत आपले धायगुडे मॅडम होत आहेत.